पैशांसाठी माणूस कोणत्या थराला जाईल याचा नेम नाही. बऱ्याचदा तर अशाही घटना घडतात जिथं आपल्या कुटुंबातील व्यक्तीकडंच या पैशांसाठी दुर्लक्ष केलं जातं. अशीच नात्याला काळीमा फासणारी घटना घडली जळगावच्या पारोळ्यात, जिथं दाजीनंच आपल्या सख्ख्या मेहुण्याचा काटा काढलाय. पण ज्या कारणासाठी त्यांना ही हत्या केली ते ऐकून तुम्हीही हादराल. आणि या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांच्याही डोक्याला कशा प्रकारे मुंग्या आल्या, एकंदरीत त्याचे प्रकरण काय आहे आपण तेच जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, तुम्ही पाहताय सकाळ. जळगावच्या पारोळा पोलीस ठाण्यात फोन आला, एका दुचाकी चालकाचा अपघात झालाय आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानुसार पोलीस ठाण्यामध्ये एका आकस्मिक अपघाताची नोंद करण्यात आली. समाधान शिवाजी पाटील असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव. तो धुळ्यातील फागणे या ठिकाणी राहायचा. त्यानंतर माहितीनुसार पोलिसांनी समाधानचा अपघात झालेल्या घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी त्यांना एक दुचाकी आढळली, पण ती दुचाकी सुस्थितीत होती. आता एखाद्या व्यक्तीचा अपघात होतो ज्यात त्याचा अक्षरशः मृत्यू होतो, जीव जातो, पण त्याच्या गाडीला काहीच होत नाही. ही गोष्ट अर्थातच न पचणारी होती. त्यामुळे हा अपघात नाही तर घटनेमागे काहीतरी काळं बेरं असल्याचा संशय पोलिसांना आला आणि त्यांनी तपास करायला सुरुवात केली. यातच कुटुंबातील प्रत्येक सदस्याची चौकशी सुरू झाली. पोलिसांनी समाधान पाटील याची आई आणि बहिणीची चौकशी केली. त्यावेळी एक धक्कादायक गोष्ट समोर आली की समाधान पाटील याला दुचाकी चालवता येत नव्हती आणि त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो अपंग होता. मग काय, पोलिसांचा संशय खरा ठरला आणि तशी सूत्र पोलिसांनी फिरवली. यातच चौकशी झाली समाधानच्या सख्ख्या बहिणीच्या नवऱ्याची. पोलिसांना आधीच त्याच्यावरती संशय होता, पण तो कबूल काही होत नव्हता. शेवटी पोलिसांनी खाक्या दाखवल्या आणि दाजी पोपटासारखा बोलायला लागला. दाजीनं सख्ख्या मेहुणा असलेल्या समाधानचा खून केला. हा खून त्याच्या बहिणीचा नवरा म्हणजेच दाजी असलेल्या संदीप भालचंद्र पाटील यानं केला. संदीप पाटील एक कापूस व्यापारी. त्यानं आणि चंद्रदीप पाटील यांनी समाधानला स्कूटीवरती बसवलं. त्यानंतर धुळे जळगाव रोडवरती नेलं आणि अंधाराचा फायदा घेत लोखंडी रॉडनं समाधानच्या डोक्यावर एकामागून एक वार केले आणि त्याची हत्या केली आणि कोणाला कळू नये यासाठी त्याच्या अपघाताचा बनाव केला. आणि हे सगळं केलं फक्त 55 लाखांसाठी. आता समाधान पाटील हा अपंग होता, त्याचं शिक्षणही नव्हतं, त्यामुळे कुठे नोकरीही करत नव्हता. पण त्याच्या नावे LICच्या 3 आणि इतर खाजगी कंपन्यांच्या 2 पॉलिसी काढल्या होत्या, ज्याची एकूण रक्कम 55 लाखांच्या आसपासची होती आणि याच रकमेवरती या दाजीचा डोळा होता. त्यासाठी संदीप पाटीलनं समाधानचा खून केला. पोलिसांनी 10 दिवसांच्या आत या अपघाताचा बनाव केलेल्या हत्या प्रकरणाचा छडा लावला. या प्रकरणी संदीप भालचंद्र पाटील म्हणजेच दाजी आणि चंद्रदीप आधार पाटील या दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्यात. पण या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आता या हत्या प्रकरणामध्ये आणखीन कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे पाहणं ही तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.